नमस्कार, जय श्री लक्ष्मीनारायण नमः. मी आज तुम्हाला आहे ना, माझ्या जीवनामध्ये देवाचं नामस्मरण केल्यामुळे, देवाचं माळ केल्यामुळे किती बदल झाला ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या जीवनामध्ये आहे ना, मी एकेकाळी खूप खूप सुखी होते, म्हणजे खूप आनंदी, म्हणजे जेमतेम आपण संसारामध्ये जसं असतो ना, मी आणि माझी मुलं, माझं कुटुंब आणि माझा घर परिवार ह्याच्यामध्ये मी पूर्णपणे खुश होते. त्याचे म माझ्या मुलांचे वडील जे आहेत, त्यांचे पप्पा, ते हाऊस वायरिंगचे कामं करतात. ते खूप म मोठे कामगार होते, त्यामुळं त्यांच्याकडे भरपूर पैसाही होता. ते त्यांचं काम करत होते आणि मी माझं घर सांभाळून माझं काम करत होते. मी माझ्या मुलांचं, मला तीन मुलं आहेत आणि दोन मुलं एक मुलगी आहे. तिघांचंही ग्रॅज्युएशन वगैरे पूर्ण झालेलं आहे. पूर्ण तिघंही सर्व्हिसला आहे. मुलीचंही लग्न झालेलं आहे. आणि माझं म्हणजे एकंदरीत की खूप छान संसार माझा चालू होता. माझ्या संसारात मला काहीही दुःख नव्हतं. मग ते कसं नियतीचा फेरा असला ना, सुख आल्यानंतर दुःख असतं, दुःख आल्यानंतर सुख असतं, हे बरोबर असतं, हे खरोखर खरं आहे. आणि काय झालं मध्यंतरच मग लॉकडाऊन, पहिल्यांदा ज्यावेळेस लॉकडाऊन सुरू झालं ना, त्यावेळेस असं झालं की माझे मिस्टर कामाला, त्यांच्या हाऊस वायरिंगचे कामाला त्यांचे थोडे स्लॅकमध्ये कामं आले आणि कामं म्हणजे मुळातच थोडेसे बंद झाल्यासारखं झालं. त्यामुळं त्यांना जरा टेन्शन आलं आणि त्यांनी म्हणजे टेन्शन आल्यामुळं जरा थोडासा वाईट मार्ग त्यांनी घेतला, म्हणजे ड्रिंक वगैरे थोडंसं करायला लागले आणि कामामध्ये थोडंसं लॉस झाल्यामुळं त्यांनाही टेन्शन आलं, आम्हालाही सर्व मुलांना टेन्शन आलं. त्यावेळेस माझी मुलं कॉलेज करत होते, तिघंही जण कॉलेज करत होते. मग मी म्हणजे असं घाबरले नाही. कसं असतं, काही जणांना आपण केलेलं कष्ट दिसतं, काही जणांना दिसत नाही, पण आपल्या मनाला माहिती असतं की आपण किती कष्ट केलेले आहेत. त्यावेळेस कसं मी डब्बे देण्याचा बिझनेस सुरू केला. मग मी डब्बे द्यायला लागले, म्हणजे मी घरी स्वयंपाक करायचे सगळे, मी पस्तीस पस्तीस डब्बे देत होते त्यावेळेस. आणि माझी मुलं जे आहेत ना, कॉलेजवरनं आल्याच्या नंतरनी ती डब्बे द्यायला जात होते. माझ्या मोठ्या भावाची साई सिक्युरिटी म्हणून एक हे होतं, त्या सिक्युरिटीलाच डब्बे आम्ही देत होते. मग त्याच्यामधनं मला पंधरा वीस हजार असं पेमेंट येत होतं. माझे राशन भरायला थोडे पैसे जात होते आणि मुलांच्या शिक्षणासाठी कॉलेजला थोडे पैसे जात होते. एक घराचं भाडं येत होतं ते जेणेकरून म्हणजे मी असा संसार माझा थोडा थोडा चालू होता. मग नंतरने काय झालं, थोड्याशा आणखीन जबाबदाऱ्या वाढल्या. मुलं कॉलेजला गेले, मग त्यांना जॉबसाठी सर्विस म्हणजे थोडासा आणखीन खर्च वाढला जरा माझा. खर्च वाढल्याच्या नंतर मी खूप दुःख म्हणजे आधार वगैरे कोणाचा नसल्यामुळं मग खूप दुःखी झाले. मग रडायचे मी खूप, म्हणजे मी खूप लाडामध्ये वाढले होते. माझ्या आईच्या इकडं बी मी खूप लाडामध्ये वाढलेली होते आणि मिस्टरांच्या इथं बी खूप लाडाने म्हणजे खूप लाडाने होते मी. नंतर मी एकदम दुःख आल्याच्या नंतर मी काय आलं, मी मला पहिल्यापासून आहे ना लक्ष्मी होती, कोल्हापूरची महालक्ष्मी. आणि ती आमचे गाव कडकनाथवाडी आहे ना, त्या गावची म्हणजे असे देवाचे रूप असतात ना वेगवेगळे, त्या स्टाईलने तिथं हे होतं. मग मी आता काय करायचं, त्यामुळं मग काय केलं, मी माझ्या देवीपाशीच बसले. माझ्या देवीपाशीच बसले आणि रडले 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 खूप. आणि तिला म्हणलं, तूच आता याच्यातनं मला काहीतरी मार्ग दाखव, मला मार्ग सापडत नाही. थोडेसे टिफिनसुद्धा कमी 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 होत गेले होते, त्यामुळं मला मार्ग हा दिसतच नव्हता काय. त्यामुळं मी देवापाशी खूप प्रार्थना केली माझी. म्हणजे त्यावेळेस मला विष्णूचं सुद्धा माहिती नव्हतं, नामस्मरण करायचं सुद्धा माहिती नव्हतं, माळ करायची सुद्धा माहिती नव्हतं, काही माहिती नव्हतं. मग मी माझ्या देवीपुढं म्हणलं, बघ आता तूच मला जे काय आहे ते मार्ग दाखव. मला आता सध्या तर मला काही समजत नाही, मुलं मोठी करायची आहेत, त्यांचं शिक्षण बघायचं आहे, मुलीचं लग्न आहे, सगळं पूर्णपणे म्हणजे मुलं होटी ते मोठी व्हायला असं म्हणतो ना आपण, कावळा उडायला आणि फांटी मोडायला, तो तशी स्टाईल झाली होती. मुलं ज्यावेळेस लहान होते त्यावेळेस भरपूर पैसा होता आणि मुलं मोठी व्हायला आणि बिझनेस आमचा लॉसमध्ये जायला, एकच झालं ते. तरी पण क चाललं होतं कसं तरी आपलं थोडं थोडं हळूहळू. मग मी मग माझ्या देवीने मला, लक्ष्मीने मला, कोल्हापूरची महालक्ष्मी आहे. आणि मी खूप लहान होते, म्हणजे मी बारा वर्षाची बारा वर्षाची होते तेव्हापासूनच मी असं लक्ष्मीची सेवा करत होते. म्हणजे थोडक्यात जर असं सांगायला गेलं तर मी असं ज्या घरामध्ये देवाचं नामस्मरण वगैरे देव देव जास्त करतात त्या घरामधनंच आहे मी. माझ्या आजी आजोबा असे भजन वगैरे करायचे. आमच्या घरामध्ये सगळं तबला, मृदुंग, हे टाळ, पेटी सगळं काही होतं आमच्या घरात. भजन वगैरे सगळं व्हायचं आणि मलाही गवळणी, अभंग अजूनसुद्धा म्हणता येतात. त्यामुळं मी लहानपणापासून या क्षेत्रामध्येच मोठी मोठी होत गेलेली आहे. त्यामुळं मला थोडंसं आवडच आहे लहानपणापासून देवाची.
मग मी देवीला प्रार्थना केल्याच्या नंतरनी मग देवी मला म्हणली की म्हणजे असं मला दृष्टांत आलं की तू विष्णुदेवांची सेवा भक्ती कर. मग मी म्हणलं की मला तर म्हणजे विष्णूचं त्यावेळेस खरोखर सांगायला गेलं तर मला काहीच माहिती नव्हतं. मी फक्त आणि फक्त भरपूर आणि अंतःकरणातनं सेवा ही फक्त लक्ष्मीचीच करत होते. मला विष्णूंचं काहीच माहिती नव्हतं. मग मी देवीला म्हणलं, हे बघ मला तर काय माहिती नाही विष्णूंचं, मला फक्त एवढंच माहिती आहे की सत्यनारायणची पूजा घालतात आणि तिथं पायाबिया पडून जे काय आहे ते बोलतात. मग मला तिने बरोबर असे मार्ग दाखवले. देव मार्ग दाखवतो म्हणजे कसं एकदम समोरासमोर येऊन सगळं काही सांगत नाही आपल्याला, तू असं कर तसं कर तसं कर. ते सांगण्यासाठी आपल्याला कोणीतरी एखादी चांगली व्यक्ती तरी मिळते की जेणेकरून आपल्याला काहीतरी मार्गदर्शन करते. नाही तर मी तर तुम्हाला सांगते ना, मी यूट्यूब बघायची मला सवय होती आणि मी यूट्यूब बघता बघताच असे चांगले चांगले व्हिडिओ, माळ कशी करायची, काय कसं करायचं, विष्णूचं नामस्मरण कसं करायचं, विष्णूला प्रसन्न कसं करायचं, असे व्हिडिओ माझ्यासमोर आपोआप म्हणजे आपोआप येत गेले माझ्यासमोर. हां, मग मी म्हणलं अरे हा, मी देवीला म्हणलं होतं की विष्णूंची सेवा कशी करायची मला काही माहिती नाही, मग त्यामुळं तर हे माळ सत्संग वगैरे काय माझ्यासमोर येत असं. मग ते व्हिडिओ मी ऐकत ऐकत गेले. मग मला ते सगळं समजायला लागले की हा बाबा अशा पद्धतीने माळ केली पाहिजे, अशा पद्धतीने आपण देवाचं चांगल्या चांगल्या गोष्टी ऐकल्या पाहिजे. आणि तसं तसं मी करत गेले. मग आत्ता एवढं काही म्हणजे असं मी लगेच धीरूभाई अंबानी वगैरे झालेलं नाही या गोष्टीला, फक्त फक्त दीड किंवा दोन वर्ष झालेले आहेत. त्या दीड दोन वर्षामध्ये म्हणजे माझं जीवन इतकं पूर्णपणे बदलून गेले ना, माझे पूर्ण डब्बे बंद झाले. त्याबद्दल मला काहीही खंत नाही, कारण का ते देवाने माझ्या मागचं जे काम आहे ना ते कामच पूर्ण बंद करून टाकलं. मी जे कष्ट करत होते ना ते कष्टच बंद करून टाकले. आता तुम्हाला हसायला येईल कसं काय, कारण माझी मुलं जॉबला लागली. माझे मुलं जॉबला लागली आणि मग ते कसं मग त्यांचं कॉलेज वगैरे पूर्ण झालं सगळ्या मुलांचं, मग ते सर्व्हिसला चांगले लागले आणि मग त्यांचं दिवसभराची देखरेख, त्यांचा टिफिन वगैरे करणं, त्यांचे कपडे वगैरे, म्हणजे जेणेकरून जीवनामध्ये त्यांचं वेळ करण्यात मला वेळच मिळाला डब्बे द्यायला. आणि जरी करायला मी करायला जरी तयार असले तरी ते टिफिन द्यायला जाणार कोण, हा प्रश्न होता. त्यामुळं कसं झालं, ते सर्व्हिसला झाले आणि जेमतेम करून माझं पूर्वीप्रमाणे मग चांगलं चालू लागलं. आणि मग मी सुद्धा मग असं घरी बसून काय करायचं म्हणून चपात्याची वगैरे ऑर्डर वगैरे घ्यायला लागले. मग चपाती वगैरे त्यांना बनवून असं देत होते. मग आता एक घराचं भाडं आणि जे काही ऑर्डर्स मला येतील चपाती वगैरे बनवायचं ते मी देत असते. मुलांचं जेमतेम करून मुलांचंही इन्कम येत राहतं घरामध्ये. आणि त्याच्या वडिलांचं पण आता ड्रिंक वगैरे कमी झालेले आहे. त्यांनीसुद्धा आता हळूहळू पूर्व दिशेला आलेले आहेत की तेच काम वायरमनचं त्यांना थोडं छोटं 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 दहा हजाराचं, वीस हजाराचं, पाच हजाराचं असं थोडी छोटी छोटी कामं त्यांनाही मिळत चालले. त्यामुळं जेमतेम करून माझा संसार आता सुखाचा चाललेला आहे. हे फक्त नामस्मरण केल्यामुळं. मी कसं मुलं कामाला गेल्याच्या नंतर मिस्टर कामाला गेल्याच्या नंतर भरपूर हो वेळ होता मला आणि मी देवाला प्रार्थनाही केलेली, मला तो मार्ग दाखव. त्या पद्धतीने मी देवाचं नामस्मरण केलं. श्री विष्णू देवाचा मला पहिलेच गुरु होते. मला लक्ष्मी असल्यामुळं मला पहिलेच लक्ष्मी मातेचे मी गुरु केलेले होते. त्यामुळं हा मंत्र मला जास्त काय जड गेला नाही आणि देवाच्या इच्छेनुसारच हा मंत्राचं म जप मी केल्यामुळं मला काही अवघड गेलं नाही. माझा मंत्र हा हा होता की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र मी स्वतः घेतला नाही. ज्यावेळेस माझं चांगलं बी होतं ना त्यावेळेस बी या मंत्र मला थोडा थोडा आवडत होता विष्णुदेवांचा, लक्ष्मी असल्यामुळं. आणि तो आवडता माझा मंत्र असल्यामुळं तो मी असं ठरवलं की अचानकच असं ठरवलं की माळ करायची तर मी आता ह्याच मंत्राची माळ करायची. मला त्यावेळेस माहिती बी नव्हतं की या मंत्राचा म्हणजे पूर्ण जीवनामध्ये जर बघायला गेलं ना तर पूर्ण आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवणारा हाच मंत्र आहे, ओम नमो भगवते वासुदेव. त्याने सगळे दोष नष्ट होतात आणि तोच मंत्र मी आपोआपच घेतला. त्यामुळं माझे जे काही मला थोडेसे पितृदोष पण सांगितले होता, सर्पदोष पण सांगितला होता, सगळं मी आता दोन वर्ष झालं देवाचं नामस्मरण करत होते आणि मी त्याच्यामुळं माझ्यामध्ये भरपूर बदल झालेला आहे. आणि माझा जरा स्वभाव जरा थोडासा चिडचिडा होता, खूपच चिडचिडा होता, म्हणजे थोडासा नव्हता, खूपच चिडचिडा होता. त्यामुळं माझे सगळे नातलग पण आता मला पाहिल्यानंतरनी घरचे पण आणि बाहेरचे पण म्हणतात की अरे जयश्री, तुझ्यामध्ये एवढा बदल कसा काय झाला एवढा मोठा, म्हणजे तू एवढी चिडचिड होती आणि एवढी शांत कशी काय झाली.
तर मी म्हणत असते की मी आता देवाचा मार्ग घेतलेला आहे, मी देवाचं नामस्मरण करत आहे, त्यामुळं माझी बुद्धी जास्त इकडं तिकडं पळत नाही. मला ज्या गोष्टी पाहिजेत त्या गोष्टींकडेच ती बुद्धी माझी पळते. आणि अशा प्रकारे मला खरोखरच देवाच्या नामस्मरणाचा खूपच फायदा झालेला आहे आणि इथनं पुढंसुद्धा खूप फायदा होणार आहे हे शंभर टक्के मला माहिती आहे. आत्तापर्यंत ज्याने आपल्याला तारले ना, इथनं पुढंसुद्धा आपल्याला तोच तारणार आहे. आत्ता माझी भगवद्गीता, मी अशा गीता प असे पुस्तकं पण देवाचे भरपूर वाचलेले आहेत. माझी भगवद्गीतासुद्धा झालेली आहे. तर मी तुम्हाला भगवद्गीतेमध्ये पण खूप ज्ञान म्हणजे खूप म्हणजे खूप मनाला समाधान अशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये मी सांगन तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर व्हिडिओ जर माझे आवडत असेल तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करत राहा, तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करत राहा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला माझे म कसं वाटतं बोलणं, माझे सांगितलेले विचार कसे वाटतं नक्की तुम्ही मला सांगत जा. Thank you.